नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो माळशिरस या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
शंकर.
मित्रांनो, हा शंकर आहे. गाव कुठलं शंकरचं?
नांदगाव.
नांदगावकरांचा शंकर आहे. कोणाबरोबर आज पाळणार आहे काय?
पंढरपूरचा कोणता.
पंढरपूरच्या खोंडाबरोबर पाळणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया माळशिरसच्या मैदानामध्ये कोण कोण आले या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
संभाजी गायकवाड.
कुठलं गाव?
सांगवी मार्डी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
बरं बरं. आणि कोणाला घेऊन आला आज?
पाखऱ्यान बंट्या.
अलीकडचा हा पाखरे आहे का?
अलीकडचा पाखऱ्या, पलीकडचा बंट्या.
पाखरे आणि बंट्या आहे मित्रांनो पलीकडचं. कसं नियोजन आहे दादा?
घरचीच गाडी पाहणार.
गळचीच पाखरे आणि बंट्या.
हां, घरचीच गाडी.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
आणि
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तेजस पाटील.
कुठलं गाव?
गोगाव.
तालुका, जिल्हा?
पलूस.
हां, आणि जिल्हा?
सांगली.
बरं बरं, बरंच लांब आलाय की.
हो.
कधी निघाला होता काय?
रात्री.
होय बरं. आणि हे काय आहे, म्हणजे काय समजेना मला, हे काय केलं आहे?
ते तंबू आहे बैलांसाठी.
तंबू केलेत मित्रांनो, बघा माळशिरसचं हे मैदान आहे. आणि ह्याने काय काय होतं दादा तंबू केल्यामुळं?
गार लागत नाही बैलांना.
बैलांना गार लागत नाही. चला बरं, दाखवा तंबू कसा आहे आम्हाला. म्हणजे पहाटे आला होता काय तुम्ही?
काल दुपारी.
काल दुपारी आला होता. बरं, आणि इथंच थांबला काय मुक्कामाला?
हा.
बरं बरं. मित्रांनो, का अशा पद्धतीचा तंबू करण्यात आला आहे बघा. अरे वा, बघू शकता. आणि ही रग पण टाकलाय आणि पोती पण आहेत ना?
हा.
बघा, गार लागू नये म्हणून. काय नाव आहे ह्याचं अलीकडच्याचं?
पुष्पराज.
पुष्कराज. आणि पलीकडच्याचं?
मंत्रम.
मंत्रम. आणि पुष्कराज बरोबर कोण पाळणार आहे आज?
अर्जुन.
आणि मंत्रराज बरोबर?
शंभू.
शंभू. बघा मित्रांनो, कसा तंबू आहे, गार लागू नये म्हणून केले. आता मित्रांनो सकाळचे वाजलेले 7. आम्हाला तर चांगली थंडी वाजती कडकडून. दादा पण शेकत बसले होते. बाकी काय अजून दादा?
काही नाही.
चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
गाव कुठलं?
छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री तालुका.
बरं बरं. आणि नाव काय तुमचं?
शुभम डोईफोडे.
बरं बरं. आणि आज कोणा घेऊन आलाय मैदानामध्ये?
हे अर्जुन आहे ना अमोल शेटचा.
मित्रांनो, अर्जुन आलाय बघा इथं. ह्याला पण रग गुंडाळून ठेवलाय थंडी लागून आणि तंबू पण करण्यात आलाय गार हवा लागून आहे म्हणून. नेहमी करता का असं थंडीत कुठं मैदान असलं की?
हा.
बरं बरं, नाही गार लागत ना?
नाही.
मग कधी आला होता मैदानात?
आम्ही परवा दिवशी नाही गेली, आता रात्री आलो मैदानात.
किती वाजता आला?
इथं 6-7.
रात्री 6 वाजेला.
6 वाजता आला. मित्रांनो बघा, शेकोटी पेटवलेली इकडे पाहू शकता. गॅस आहे, पाणी तापवायचं काम चालू आहे. चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आलाय
4 वाजता आलतो की.
5 वाजता आला. गारटला का तुम्ही चांगली?
हो.
हां, चांगली शेकोटी पेटवली. कुणाला घेऊन आला आज?
हो.
पिस्तूल.
पिस्तूल आलाय बघा मित्रांनो, पिस्तूल MH 11. कोणावर आहे नियोजन आज कसं काय?
आज ते दिलीप नानांनी नियोजन केले.
बरं बरं, दिलीप नाना नियोजन केलं आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा. मोरूचीकरांचा बुलेट आणि पलीकडचा सुंदर ना, दोघं घरचीच गाडी पळणार आहे का?
नाही नाही, त्याला सुंदरला पिंटू शेटचा सम्राट आहे.
बरं, आणि ह्याला बुलेटला?
त्याला नाही काय पायरा आणखी त्याचा मैदानातच करणार आहे.
मैदानात पायरा करा.
हा, आम अक्षय सुळ मोरोचे.
नाव काय तुमचं? बरं, मोरूची. मित्रांनो, मोरूचीच बैल आहेत बघा. मैदान किती जवळच आहे की, तरी तरी पण लवकर लवकर पलीकडची गाडी लवकर निघाली का?
हा, जवळच आम्हाला 30 किलोमीटर तर आहे. हा हा, लवकर निघली. हा, धन्यवाद.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
गणेश बराड.
बरं बरं, गाव कोणतं?
मेहकर, बुलढाणा.
बुलढाणा. बुलढाणा आलाय?
हां.
कधी निघाला होता?
हा, मला आता 5-6 दिवस झाले इकडेच आहे.
इकडे आहे. बरं, आणि मैदानावरती कधी आला?
मैदानावर रात्रीच आलो.
बरं बरं, आज कोणती बैल आणलीत तुम्ही?
आज हा छोटा रुबाब आहे.
छोटा रुबाब आहे. कुठल्या मैदानात राहिला हा 57 गटात?
काल सातेवाडीला होता.
बरं, आणि तो पलीकडचा?
तो मैब्या.
मैव्या. बरं बरं, तो कुठल्या मैदानात राहिला होता?
तो याच्या आपला 26 तारखेचा मैदानाला होता.
हां, बरं बरं बरं, आणि कोणाबरोबर ह्याचा कोणाबरोबर पायरा, काय नियोजन?
नाही, याला नाही हाकायचा आज.
बरं बरं, आणि तो पलीकडचा?
त्याला आमच्या इकडचाच बैल आहे आदात, त्याच्याबरोबर पैरा आहे.
बरं बरं, त्या बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
मित्रांनो, सातेवाडीच्या मैदानामध्ये एक नंबरचा जो मानकरी होता तो मार्तंडसुद्धा माळशिरसच्या मैदानामध्ये आलेला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज मार्तंडचं?
एक नंबर केलेलं जोडी रामावरच आहे.
एक नंबर केलेली जोडी आहे मित्रांनो, तीच जोडी आज पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मल्हारी काय काय करतोय आता?
मल्हारला आहे परवा काढलाय फेरा.
बरं, काढलाय. बरं, आता कुठल्या मैदानात दिसेल मल्हार?
बघू.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. किवळकरांचा सुंदर पण आलाय मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे दादा?
आज किरण शेटने केले.
बरं, किरण शेटने नियोजन केलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, गुड मॉर्निंग.
नमस्कार, Good morning.
काय चाललंय?
काय आणलाय बैल?
कोणाला आणला मी? नाव काय?
महबूब.
मित्रांनो, महबूब आहे. आज कसं काय नियोजन?
आज ते किवळच्या बैला बरं.
बरं, आज समालोचक नाही, आज बैलगाडी मालक का?
आज बैलगाडी मालक.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कोणाकोणाला घेऊन आला आज?
मोत्या आणि सिस्टीम.
मित्रांनो, मोत्या आणि सिस्टीम पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज मोत्या सिस्टीमचं?
आहे इथं जे नियोजन.
नियोजन इथलंच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
नाव काय आपलं?
रमेश धुमाळ, नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
कुठलं गाव? हां हां, बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा, नरसिंहपूरकरांचा सर्जा.
मित्रांनो, नरसिंगपूरकरांचा सर्जा आलाय. आणि कसं नियोजन आहे दादा आज, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज आदत बैलाला सर्जाबरोबर इथला माळशिरसचा खोंड आहे.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
दादा नमस्ते.
नाव काय आपलं?
कृष्णा पंढरी तोंडे, बीड.
कुठलं गाव? बीड. आणि आज कोणता बैल आणलाय मैदानात?
मैदानात बजरंग बीड.
बजरंगचा. बजरंग आहे मित्रांनो, बीडचा आदत आहे. कोणाबरोबर काय पायरा, कसं काय?
पायरा मित्रासोबत आहे सातारच्या.
बरं बरं,
बैलाच काही नाव ध्यानात नाही.
सातारचा सुंदर आहे.
सुंदर आहे, सुंदर सातार.
सुंदर आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पंढरपूर रोपळेचा बैजा पण आलाय मैदानामध्ये.
आता कसं काय नियोजन आहे आज काय?
विकास ड्रायव्हरने पायरा बघितलं त्यांच्या संग.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भागोजी दगडे पाटील निरा यांचा माणिक सुद्धा मैदानामध्ये आला. दादा, आज कसं नियोजन आहे माणिकचं?
आज नियोजन संतोष दगडे पाटलांनी केलेलं आहे.
बरं बरं.
इथलाच पायरा आहे.
बरं बरं, आणि बरं बरं बरं, माणिक कुठली खरेदी?
खांदी वासरू पडतं आपलं. ही पठारवाडीतली खरेदी.
बरं बरं बरं.
विकास पाटील वाळूज आणि बाहुजी दगडे पाटील निरा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, कोणासारखा दिसतोय तुम्हीच सांगा. काय नाव आहे ते? बकासुरच आहे काय? बरं बरं, गाव कुठलं तुमचं?
कुसवडी, सातारा कुसवडी.
सातारा कुसवडीचा बकासूर आहे मित्रांनो हा. आणि आज कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आज निमगावमधला बैलाचं नाव माहित नाही, पण निमगावमधला पायरा.
निमगावमधला पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.